श्री कुलस्वामिनी भवानीनाथ मंडळ अमडोशी मानगाव रायगड शक्तीवाले यांच्याकडून दोनशे रुपये पारितोषिकालय मंडल त्यांचा आभार धन्यवाद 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 रायगड रत्नागिरी ही कोकणची शान आहे शक्तीच्या सामन्यामध्ये फक्त आणि फक्त मधुप्रकाश महान आहे असं नाही सगळे शाहीर महान आहे भावासाठी एक हजार एक रुपया आलेला आहे त्यांचा मंडल आभार आहे धन्यवाद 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 <गते> कोकणच्या गाण्यासाठी ऋषीनाथ पढ्याल त्रिवर्धन यांच्याकडून पाचशे रुपये आले त्यांचा मनपुरा पूर्वक आभार धन्यवाद जीत कुमार कुमार जीत संचिता सचिन पाजवे राजापूर यांच्या यांकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक आलं म्हणलं त्यांचा आभार आहे धन्यवाद हॅलो मंडळी या ठिकाणी भुवाने अगदी उत्कृष्ट दिसल्या कार्यक्रम संपन्न सादर केला आमच्या प्रकाश बुवाने, त्या ठिकाणी गवळणीमध्ये बुवाना प्रश्न केला होता त्याच उत्तर देण्याचा प्रयत्न बुवाने केलेला आहे परंतु बुवा तुमचं जे काय उत्तर आहे सत्तावीस मोती आणि एक मोरपीस होता त्या ठिकाणी थोडासा अभ्यास आणखी करावा अशी तुम्हाला विनंती करतो आणि लगेच सजासजीत आपल्याला उत्तर मिळेल अशी आम्ही पण अपेक्षा करणार नाही आहोत आपण जे काही गवळणीमध्ये प्रश्न विचारला होता अनियाची राधा हिने मरणाच्या आधी पूजा केली केव्हा केली या ठिकाणी थोडस भागाला भाग देण्याचा प्रयत्न करत आहोत द्वारकेमध्ये भगवान श्रीकृष्ण असताना राधा त्यांना भेटायला गेली तिने पाहिलं तर श्रीकृष्णाचा विवाह संपन्न झाला होता आणि त्या ठिकाणी त्यांची भेट झाली राधेची आणि श्रीकृष्णाची त्यावेळी भगवान श्रीकृष्णाने विचारले माझ्याकडून तुला असं काय पाहिजे तर त्यावेळी राधा म्हणाली की जे काय मला मिळायचं होतं ते भरपूर मिळालेलं आहे माझी कसलीही अपेक्षा नाही तरीही माझी शेवटची इच्छा आहे की आपल्या मांडीवरती डोकं ठेवून मुरलीचे स्वर ऐकण्याची माझी इच्छा आहे असं राधेनं सांगितलं त्यावेळी मुरलीचे स्वर ऐकण्यासाठी भगवान श्रीकृष्ण मुरली वाजवतात आणि मुरली वाजवित असताना तल्लीन झालेली राधा मुरलीचे स्वर ऐकता ऐकता देह ठेवते आणि त्यावेळी श्रीकृष्ण भागावरती येतात त्यांनी पाहिले नसत राधेने देखा ठेवलेला आहे त्याचा राग येऊन भगवान श्रीकृष्णाने मुरली रागाने फेकून दिली आणि अनयाच्या राधेला शेवटचं दर्शन झालं शेवटचं दर्शन झालं नाही म्हणून तिने त्या ठिकाणी पूजा केलेली आहे भाग उडतो पुढचा राधेने शेवटचा देह कुठं ठेवला आणि राधा मरताना शेवटला कुठे मेली हा जो काही पुढचा भाग आहे तो देखील तुम्ही आम्हाला पटवून सांगाल अशी आम्ही अपेक्षा करतो तसेच आपण जो काही प्रश्न विचारलेला आहे त्या प्रश्नाचं देखील उत्तर आम्ही देण्याचा छोटासा प्रयत्न करत आहोत पटवून घेणं न पटवून घेणं हे तुमच्या हातामध्ये आहे स्वयंभू मातेने हे वरदान बळीराजाला दिले होते भूमाता रहस्यग्रंथ यातून ही कथा काढली बळीराजा चिंता अंतरी होती अंतरी गंभीर असेच म्हणे मी भूमियाने रक्षण कर पिकांचे माझे बैल माणसे जाती होतील मुक्त विघ्नांचे तयावर हे धरणी माता तेजोमयी रूप प्रकटली हसत म्हणे श्रद्धा ठेव मीच आई तुझी जागृत झाली शेती करगी कलिता घे कोयता आगडी तो कमरेला बांधा नांगर धरुणी कर श्रम होशी तू भूमिपुत्र साधा जोत्या बैला आण शेतकरी याला ना होईल बाधा शेतभूमी ही पावन होईल नसेल तिला कधी व्याधा भौती भावाने भक्ती भावाने नांगर धरीशी संकट नाही तुझवरी वरद हस्त माझा राहू म्हणे धरणी माता नम्र करी व तुमच्या प्रश्नाचं हे उत्तर आहे पुढील कार्यक्रमाला सुरुवात करतो धन्यवाद आपण जे काही आमच्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे आमचा जो काही प्रश्न असतो आहे की माणसाची सृजनशीलता कधी नष्ट होते तुम्ही जे मानवी धर्मामध्ये शांती शक्ती या संदर्भातून तुम्ही जे उत्तर दिलेलं आहे ते अगदी चुकीचं आहे आम्ही बाजू सोडवलेले आहेत त्याचा आपण नक्की अभ्यास करावा अशी विनंती करतो हॅलो आज शब्दांचे जादूगार गारटले की नाही बुवा काय चाली गायल्यात काहीच कळलं कळत नव्हतं फक्त पैसे आलं एवढच कळत होते गाण्याची काट देणं लय सोपं असतं बुवा पण ती स्वरात गाणं हे खूप अवघड आहे काय बोलतोय आज मला वाटतं तुमचा टॉवर का बरोबर नीट लागलेला नाही दिसत हा <laughs> आता खूप वेळ कमी आहे बुवा लक्ष असू द्या बरंच काय बोलायचं होतं पण दहा मिनिटच दिलेत दिले आयोजकांनी तत्पूर्वी बुवानी गवळण गायली गवळण अ हृदयी वसंत फुलताना प्रेमात रंग यावे तर मी काय बोलतोय बुवा छोटीशी एक तयार केलेली आहे बघा अरे तू वर चढ की मी वर चढ काय बोलतोय प्रत्येकाला वाटतं अरे मी वर चढ चढायच्या वर चढ आहे मला काय बोलायचंय बुवा ऐक अरे तू वर की मी वर चळ डोक्यात भरलंय हे फूळ काढण्यात काढण्यात तुझ हे फूळ र लावली माझ्या पायाची फूळ हा आता काय बुवाचा विषय बुवाला टोपीचा याड हाय बुवाची भाषा लय वाढ हाय अरे याच गाणं कमी पण याची ऍक्टिंग लय वाढ हाय काय म्हणतोय बुवा चारशे चारशे वीसचा झटका द्या हरेश खोकरे तलवडे यांच्याकडून शंभर रुपयाचा म्हणते त्यांचा आभारी आहे धन्यवाद चारशेचा झटका देऊया आहो आबा सारख न काय बोलतय हे बुवा तुमची पकडील कोणती काय बोलायचं बोलायचं बरंच काय बुवा इथं नाही ओपनला भेटणारच आपण एक हजार एक टक्का बघा उदय धनने बुवा पैसा आलं उदय धन्याने साहेबांकडून ही पाचशे रुपयाचं पार्दूषिकायला म्हणतात त्यांचा आभार धन्यवाद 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 भारी कला काय बोलतोय काय बोलतोय नाही काला अवगत आहेत बाबा आपल्याला जमायचं नाही काय बोलतो नू आता काय बोलतोय तो बघा हाडीवाला पुला कोण आहे जादूगर काय जादू करी सांगू शकत नाही वाणू भलती जादू आहे पण आजकाल टायर उभा राहिलेला ना म्हणून काय बोलायचं आहे भारी हिता अवगत याला बागा बागा हदाडी वाला हा, वाला अरे बोला न बघायला आला जादूगर टोपी वाला तो त्या पाणीतून फुल काढून दाखवतो तो त्या दुग तुम्ही जाऊ ना तुम्ही काय जाऊन तुम्ही थांबाल का मी आहे असं नाही आता बघा काय बोलतो पैसा आलं बुवा शैलेश दादा शिकवण यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितो शिकाल म्हणजे त्यांचा आभार धन्यवाद अरे हक्काला दरिंदा काय बोलतोय हाला दरिंदा हकाला करिंदा इथ जीवाची मौज, इथं का जीवाची मौज मौज ह्याला लढा या काय ह्याला लढा जमना आला हा घेऊन हिजड्यांची फौज काय बोलतोय गाण्याला अर्थ आहे असच बोलत नाही हाला दरिंद हा काला करिंद हा हाला दरिंद हा काला करिंद इथं करा या जीवा फक्त येतात त्याला फक्त एक काही लोक पाहिजे की नको आता काय बोलतो बुवा बरंच काय झालं बोलून झालं असेल राग नुसवा इथच बाहेर गेल्यावर काय नसावा बुवा म्हणून काय बोलतोय नको विकास बुवासा रागात जाऊ रे नको विकास बुवासा रागात जाऊ रे सामना तुझा माझा इत प्रेमान राहू रे सामना तुझा माझा इत प्रेम असेल तर मोठं मन करून लेकरांना क्षमा कराल हीच अपेक्षा बाळगतो आणि इथे आमची आपची ही बारी समाप्त करतो जय हिंद जय महाराष्ट्र गणपती बाप्पा